तुमच्या इथून फोटो पण काढ. आता आपण स्वामी सप्तशती दत्तावली विरचित या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करत आहोत. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अण्णा बाबू स्वामी अनंत नमः सर्वस्व भक्ताम नामधेयं श्री स्वामी समर्थ कृपांकित अवतारा. अरण्यात एक ग्रामस्थ होता, वृक्षाची फांदी तोडत कुऱ्हाडातून सुटत पडे एका वारुळावरी. वारुळात श्री गुरुनाथ होते पहा समाधीस्थ. कुऱ्हाड मांडीवरी पडत जागृत ऐसी होती ते. बेल्लासे देऊनी आशीर्वचन करते ते दोन्ही प्रयाण. हिमालयात जाऊन काही काळ राहत ते. हिमालयात स्वामी समर्थ योग्यास दर्शन देत प्राप्ती नवल देते वर्तले. योग्यांसवे चर्चा करीत दिसते होते स्वामी समर्थ. दोघं वाघ एक सुंदर वाघे बैसले. समर्थ म्हणजे वाघ बघत पाव प्रकार सावधान आठवावे पुरुषाख्यान क्रोधकामिनी गेले तो ब्राह्मण जन्म जन्म घेतो त्याची पुन्हा समर्थाचे फलित भेटिते. बालाचे पूर्वजन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत आणि ते प्रती पडले होते आम्ही. स्वामी बैसले वाघ देत क्रमे दिसू चालवीत क्रमे गाणगापुरात पाहत करुणा दाखवली. ऋषी सरस्वती समर्थ होती आमची चरिमित. तो जन्म आमचा देव संपत ब्रह्मसंपत झाला. आणि यात्रा धोतर होतो आम्ही त्या योगित वादे जन्म पुढे मिळत हिमालय माझारी. आम्हा घडले दर्शन क्षमा करा आम्हाला आपण. तुम्ही कृष्ण सरस्वती भगवान प्रभू आम्ही तुम्हासी.
असे म्हणून वाद समर्थ चरणावरी लोळत समर्थ स्वामी समर्थ म्हणते पुढील जन्मात बुडीत वाहन पासित दर्शन मिळत असे सांगते दयांना. हिमालय पर्वतात एक योगी तप करीत तपस्या करीत असे. तरी दर्शन सुखे जीवाला नंतर करणे आत्मा सिद्ध भाग झाला. आकाशवाणी होत भक्त म्हणे मी समीपत आहे एका गुहेत तेथे येऊन भेटा भेटावे. ऐकुणी आकाशवाणी योगी तृप्त झाला मनी अरण्यात जावनी गुहा पाही तो शोधित असे. तव एका गुहेत बैसले दिसती स्वामी समर्थ. योगी साष्टांग दंडवत करुणी नमन करीत असे. तीन शिरे सहा हात आकाशवर्ण रूप दिसत समाधी योग्यासे लागत तृप्त भाग होत असे. काही काळ हिमालयात जडमूड जीवा उद्धरित कधी प्रकट कधी गुप्त स्वामी समर्थ अवतारा. शेलीखेडे ग्रामात दिव्य ज्योत प्रकटत श्री स्वामी समर्थ प्रकट होती तेथवरी. आकाशाच्या रूपात स्वामी तेथे प्रकट होत आणि लीला दावित भक्तोद्धारा कारणे. श्री स्वामी समर्थ हिमालय जव संचार करीत चंचल भारती म्हणून लोककृपा स्वामींना. हरिद्वारात एक ब्राह्मण तुझे स्वामीचे आपण कोण अति गर्वे करून पुसू लागले स्वामींना. स्वामी म्हणते तयासी सांगतो तुझ्या वृत्तांतासी तू व्याध होतासी मारले अनेक जीवांना दरोडे घातले अनेक पापे केली अनेक तुझी पापवृत्ती न जात मारले गायसी काल तू. ऐसे ऐकून वचन थरथर कापे ब्राह्मण होई पश्चाताप पूर्ण त्या ब्राह्मणा त्यावेळी. स्वामी तीर्थ देती गाय जिवंत करीती द्विजा सन्मार्गा लाविती ऐसा दयाळ श्री गुरु. एके दिनी एक भक्त स्वामींचे आपले घरी नेत स्वामी दया ते दाखवित एक सर्प गृहा माझी. पाहुनी सर्प देतवरी मारावयाची धावती सारी. स्वामी म्हणत सत्वरी मारू नका म्हणून या. सर्पाशी त्या उचलीत आणि भक्ता ते सांगत हा तुझा बाप असत सर्पयोनी माझारी तुझे संरक्षण करीत आहे आहे व्रत ऐसे भक्ता सांगत समर्थ स्वामी तेथवरी. सर्प पायी लागत मुक्ती द्या म्हणून प्रार्थित तव त्यासही मुक्त केला पहा स्वामींनी. असता स्वामी हिमालयात नवल असे वर्तत पारधी गोळ्या झाडत पाहुणी कळप हरिणांचा परी गोळ्या न लागत सर्व हरणे बागडत येती चरण चरणत स्वामी जवळ तेदवा. हरिणांचे कळपात बैसले दिसते स्वामी समर्थ पाहुणे शिकारी चिडत गोळ्या झाडू लागले. परी समर्थ हसत हरणे तेथे खेळत सर्व गोळ्या व्यर्थ होणी दोनकडे समर्थ फेकीत लक्षणीय भारतांना तो ते होती स्तंभित भूमीसी चिकटोनी जात मग स्वामींनी शरण येत दया करी म्हणून या. स्वामी म्हणते तयाशी आचार अहिंसा व्रतासी तेने सद्गती तुम्हासी प्राप्त होईल निश्चय. असो शिकारी गेले स्वामी कळपापाशी आले सर्व हरिणा म्हणाले उद्धार होईल तुमचा हो पुढील जन्मात मनुष्यत्व प्राप्त होईल तुम्हा प्रत आणि तुमच्या दर्शनार्थ याल तुम्ही निश्चय. ऐसे म्हणून कळपाप्रत आनंदाने जा म्हणत स्वामी आपल्या गुहेत ध्यानस्थ पहा झाले. काही काळ हिमालयात गुप्तरूपे तप करीत तेथून या मग निघत दक्षिण दिशेशी श्री स्वामी अनेक तीर्थ सिद्ध करीत स्वामी येतो द्वारकेत पाहुणी रावण सोमनाथ नाथद्वारा पाहिले. तया नारायण सरोवरात जलावरी स्वामी वैसत भक्त होती विस्मित पाहुणी लीला स्वामींची. तैसेची आबू पर्वतावर स्वामी समर्थ स्वामी दिगंबर काही काळ संकट झाले करीत तेथे राहिले. अनेक तीर्थ जाणे पाहत मंगळवेढ्यासी येऊन राहत.
ग्रामासमीप अरण्यात होते राहिले श्री स्वामी. देव मामलदार नामे भक्त ध्यानी स्वामींची पाहत आनंद पूजा करीत प्रतिदिनी नित्य स्वामींची. एकदा असता ध्यान करीत शालिग्राम त्यासी देत देवी पूजेत नित्य ऐसी सांगितली दयाला. देव मामलेदार म्हणी म्हणत कोणही योगी समर्थ ध्यानी मजला दिसत पूजा माझी स्वीकारिती. ऐसे म्हणी चिंतित तव स्वामी प्रकट होत मंगळवेढ्यासी यावे म्हणत शालिग्रामाचे घेऊन या. मंगळवेढ्यासी जाई ध्यान करी अरण्यात शालिग्रामाकडे ध्वनी येत नेत्र उघडून पाहतसे. पाहता स्वामी समर्थांसी मिठी घाली चरणांची म्हणे दत्तप्रभू आपण येथी अरण्यात राहता का? चला मज सवे म्हणत दत्तप्रभू उत्तर देत अक्कलकोटी राहीन म्हणत काही काळानंतर मी पूर्वजन्मीचा तव योग मार्ग तोची तिथला तुझ प्रत तू राही आनंदात सदैव जवळी मी तुझ्या. ऐसी सांगून स्वामी समर्थ तेथेची पहा होती गुप्त देव मामलेदार विस्मित होऊन जाती तेजवा. जनी नामे विठ्ठल दत्त काही मंगळवेढ्यात एकादशी वारी करीत पंढरपुरात जातसे. जनाबाई वृद्ध झाली ती वारी सोडली माऊली अंतर अंतरी सदा जातसे. एक वारी चालली पंढरपुरासी मागासी अतिप्राण होतसे. जनी विठ्ठलासी आवरी वाटत ऋषिकेशी ऐसे यावे पंढरपुरासी म्हणून या प्रार्थनेसी. ऐसी प्रार्थना करीत स्वामी समर्थ पूर्ण होती मनोरथ कृपा करी स्वामी समर्थ पठण करीत ग्रंथांचे. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री दत्त परब्रह्माय स्वाहा. चिंतोपंत डोळ सोलापुरात मामलदार म्हणे काम करत कारकोण त्यांचा असत साताऱ्याचा रहिवासी. रजा घेऊन घरी जात माघारी असे परे येत पंढरपुरासी वाटीत दर्शनासी थांबला. ते काळी पंढरपुरात गोपाळ बुवा महासिद्ध नामे एका अवधूत राहत येते तेथवरी. विठ्ठल दर्शन करून सिद्ध दर्शना जाई कारकुन गोपाळ सिद्ध त्या पावन वदले पहा काय ते. अहो तुमचे मामलेदार त्यासी कळवा समाचार लिहून घ्या सविस्तर सविस्तर पत्र तुमच्या साहेबांना. येत्या काही वर्षात श्री दत्तात्रय अवधूत येऊन तुम्हा भेटत सेवा त्यांची करा हो. ऐसे करीती भाकीत पंढरपुरी गोपाळ सिद्ध मंगळवेढ्यासी होते राहत लीला करीती आनंद लोकोद्धार कारणे. नित्य राहती अरण्यात क्वचित येती ग्रामात द्वादश वर्षे मंगळवेढ्यात ऐसे राहिले श्री स्वामी. भाग्यवंता दर्शन देत लोकदत्त अवधूत म्हणत दिगंबर स्वामी म्हणत काही लोकदयांना. बाळकृष्ण नामे सिद्ध होती मंगळवेढ्यासी राहत नित्य जाती अरण्यात दर्शन घ्याव्या स्वामींचे. येता बाळकृष्ण भक्त स्वामी कटेवरी ठेवून हात विठ्ठल रूपे दर्शन देत आपल्या प्रिय भक्तांचे. श्री स्वामी समर्थ बाळकृष्णाचे सिद्ध करीत आणि लीला करीत भक्तोद्धारा कारणे. एका ब्राह्मणा घरी जात वांचक आय दुग्धवती करीत ब्राह्मण होई विस्मित पाहुणे लीला स्वामींची. बसपा केली भक्त दर्शनादायी अरण्यात कंटकशयनी श्री समर्थ पाहुणे विस्मित होत असे. मनापासून भक्ती करीत अरण्य स्वामीची सेवित लीला पाही अद्भुत श्री स्वामी समर्थांच्या. बसप्पा आणि स्वामी समर्थ फिरत असते अरण्यात असंख्य सर्प दिसत पाहुणे भक्त घेत असे. स्वामी बसप्पा ते सांगत, हवे तुझे घे म्हणत, पागोटे सर्वांपरी टाकत, एक उचलून घेत असे. आता घरी जा म्हणती, तो जाई गृहापती, पागोटे झटके घालती, सुवर्ण लग्न पडत असे. गेले त्यांचे दारिद्र्य, तो झाला श्रीमंत. ऐसे महात्म्य अद्भुत श्री स्वामी समर्थांचे. बसप्पा ते सद्भक्त अक्कलकोट वारी करीत, मृत रीतीने सांगत महिमा स्वामी समर्थांच्या. एक विद्वान असत, वय पासष्ट वर्षे असत, बसप्पा तेथे व्रत सेव्या सेवी स्वामी समर्थांचे. नित्य घेई स्वामी दर्शन, दर्शन विनन घे अन्न, होईल तुझी इच्छा पूर्ण, प्रसन्न होती श्री स्वामी. ऐकून बसप्पांची मात वृद्ध स्त्री व्रत घेत स्वामी दर्शनाचे अरण्यात नित्य पाहत जात असे. कधी कधी स्वामी समर्थ वृद्ध स्त्रीची परीक्षा पाहत दोन दोन दिवस होती गुप्त, कोठे न मिळते ते लागी. आईच्या परीक्षा अवस्थेत दोन दिवस दिवस उपाशी राहत, परिव्रत न सोडित, ऐसे निष्ठा तेची. दोन वर्षे व्रत करीत स्वामी समर्थ प्रसन्न होत, शिरस वृक्ष दावित खा म्हणती चिक याचा. स्वामी आज्ञेप्रमाण करी चिक सेवन, एक वर्षात पुत्र निदान लाभले पाहत येची. बाबाजी भटाच्या विहिरीचं समर्थ कृपे पाणी लागत, यवन भक्ता सिद्ध करीत अवलिया ख्याती होतसे. मंगळवेढे अरण्यात नंद नदी किनारी असती समर्थ, आणखी दोन महासिद्ध प्रकट तेथे झाले. तिघेही पर्वत चढत एकमेकांशी बोलत, परीन कोणा कळत संभाषण तया तिघांचे. का रडतो का एक म्हणे, हाका का मारतो तुझ्या म्हणे, असे का करतो तिच्या म्हणे, गूढ भाषा सिद्धांची. लीला विग्रही समर्थ मंगळवेढ्याहून निघत, पंढरपुरी येत दर्शन द्याव्या भक्तांना. तेथून मोहोळासी येत, भीमा नदी वाटेत महापुरात प्रवेशत स्वामी समर्थ सद्गुरू. महापुरात चालती समर्थ, पाणी गुडघाभर होत, लोक होणी विस्मित अद्भुत प्रकार पाहते. कवी स्वामी मोहोळास ते समय होत राहत, स्वामी समर्थांचे सेवित मनोभावे करुणिया. तेथून स्वामी निघत सोलापुरासी पोचत, दत्त दिगंबर अवधूत दत्त मंदिर पैसती. छंदोबद्ध डोळ दत्तभक्त येती दर्शन दत्त दर्शनार्थ पाहुणी स्वामी समर्थ मणी म्हणत अवतारा. हे कोणी सिद्ध पुरुष दिसते ऐसे डोळ मणी म्हणते, तात्काळ समर्थ उत्तर देते, तुला उचापती कशाला, आम्ही असो सिद्ध बुद्ध, हे आता तुझे काय जात, उगाच उचापती करीत कशास येते आहेस तू. टोळ मनी म्हणत हे मन कवडे असावेत, म्हणीचे सर्व जाणत ऐसे म्हणते मना माझी. आम्ही असू मन कवडे अथवा असू पूर्ण वेळे, तुझ्या बापाचे काय जाते, म्हणून रागे भरताते. पाहुणी जाणीले अंतर टोळ करते नमस्कार, म्हणते तू दत्त दिगंबर समजून मजला आला हो. पंढरपुरी गोपाळ अवधूत ते भविष्य सांगत, श्री समर्थ दत्त अवधूत भेटती काही वर्षांनी. ते भविष्य खरे झाले म्हणून हे चरण भेटले, घरी चला ऐसे विनविले श्री स्वामी समर्थांचे तेदवा. स्वामी समर्थ त्यांच्या घरी जात, काही दिन तेथे राहत, परी येता मनात उठून कुठेही जाती ते. स्वामींचे घेऊन सांगत टोळ अक्कलकोटी जाऊ पाहत, परी स्वामी होती गुप्त कोठे गेले कळेना. गुप्त होऊन वाटेत उन्हाबादी प्रकटत, माणिक प्रभू तेथे असत महासिद्ध अवतारा. आपुले आसनी वैसवित प्रभू सर्वात सांगत, हे असती दत्त अवधूत जगद्गुरु सर्व विश्वाचे. पुन्हा माते निघत अंबेश्वराशी जाते, योगेश्वराशी योगेश्वराशी पाहत समर्थ स्वामी सद्गुरू. तेथून समीप अरण्यात दत्त पहाड असत, हे चरित्र संक्षिप्त तुझे मी निर्माण करीत तव चरणालीन होत म्हणून मी सर्वदा. श्री समर्थ वाग्मय मूर्ती ऐसे हो ग्रंथ ख्याती श्रवणा पठणे सन्मती प्राप्त होई स भक्तांना. हे दत्तात्रया गुरुवर्या मजवरती करी तुझया सद्भक्तांची सदया अन्नवस्त्रासे देई तू तैसेची देई सद्गुण देई सद्गुरु दर्शन करुणामय त्यांचे जीवन लोकोद्धारता अवतरले. ओम दिगंबराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. असो श्री स्वामी समर्थ येऊनी राहत प्रज्ञापुरात अनेक जना उद्धरित नाना लीला करोनिया. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. दत्तात्रेयो हरिकृष्णो मुकुंदो आनंद नायका मुनि दिगंबरो बालो सर्वज्ञ ज्ञान सागरा दिगंबर मुनि बाला समर्थ विश्व स्वामिने परमहंसा महाशून्य महेश्वासा महानिधे. ओम हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो परब्रह्म प्रचोदया परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम शून्य शून्याय विद्महे परमशून्याय धीमहि तन्नो परब्रह्म प्रचोदयात्. ओम दत्तात्रयाय विद्महे विश्वाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम स्वामी समर्थाय विद्महे परमावधूताय धीमहि तन्नो महादत्त प्रचोदयात्. देवळात राहू लागले स्वामी समर्थ तरी कान घेऊन जात चोळप्पा स्वामींना. चोळप्पा स्वामी भक्त त्याच्या घरी समर्थ राहत आणि लीला करीत निष्ठा पाहती भक्तांची. सिद्ध अन्न काहीसी घालीती कडधान्य गुरांना चारिती घरात शौचास बसती ऐशी चळती दया लागी. विविध प्रकारे चळती नित्य वरी शिवीगाळ करीत वस्तू वाटून टाकीत ऐसी चळती भक्तांची. मालोजी राजे प्रतिवर्षी गाणगापुरी जाऊनी सेवा करीत स्वप्ने नृसिंह सरस्वती म्हणते पहा काय येते मी आलो तुझ्या गावात तू काय येते येसी गाणगापुरात. राजासी विश्वास होत समर्थ दत्त म्हणून या येऊनी चोळपाचे घरी राजा दत्ताचे पाय धरी म्हणे गुरुदत्त अवतारी आपण आम्ही ओळखलो. तैपासून समर्थ कधी कधी जाती राजवाड्यात राजासही त्रास देत विविध प्रकारे करून सुवर्ण अलंकार.
काका राजाचे मारावे, वाड्याचे कळावे. ऐसे करीत श्री स्वामी समर्थ. परिनिष्ठावान भक्त आपुले निष्ठान सोडित सर्व त्रास असे श्री गुरुकृप कारणे. कधी राहती राजवाड्यात, कधी वटवृक्षस्थानात, कधी झोळपांचे घरात ऐसे राहते श्री स्वामी. काशीपासून रामेश्वर पर्यंत दूरदूरी लोक येत, गर्दी जवळ वाढू लागत वटवृक्षस्थानी राहिले. समर्थ होता क्रोधित, थरथरा कापित भक्त एकेका चोपुनी काढीत ऐसा क्रोध स्वामींचा. मालोजी राजे भोसले स्वामी सेवा करू लागले. एकदा भेटीशी आले अंबारीत बैसुनिया. स्वामी जवळी जाऊन केला दंडवत प्रणाम, दिली श्रीमुखात ठेवून पाकटे उडाले दुरदे. घातल्या शिवाय भरपूर दिले आकुलनी सत्पूर, ऐसे राजे पैशाचं शेर बाजारात विकतो मी. पाहुणी उग्र अवतार भक्त पळाले दूरवर, ऐसा स्वामींचा व्यवहार अक्कलकोटी चालत असे. नृसिंहवाडीचे भक्तगण आले दर्शना कारण, चरणी घालून लोटांगण बसून स्वामी लागिले. स्वामी आपण कोण, कुठून झाले आगमन, स्वामीचे प्रसन्न वदन वदन पायी काय ते. कुळ पुरुष वडाचे झाड भक्त नगर देखील ऐकून जय जयकार एक भक्त सांगत मी नृसिंह महाराज एकदा कल्पना जाऊन दर्शन आहे भक्त तो एक पारशी एक योग्य दर्शन केले स्वामी. काली दर्शन झाला जाती पहा दुखीते म्हणत समर्थ निराकार देवी देवता रूपाकार कृष्ण ब्रह्म परात्पर अक्कलकोटी राहिले. कोणी अत्यंत प्रभावित राहती सेवा करीत पाहुणी स्वामी सत्यासाठी पुसते पहा काय ते. स्वामी आपण कोण येणे झाले कोठून, स्वामी समर्थ प्रसन्न होते पहा काय ते. म्हणून पुरुष निराकार दत्तात्रय दिगंबर अवधूत देव संचार करीत असतो भुवई. कर्दळी वनात सांप्रत निघालो पहा परत विठ्ठल बंगाल कलकत्ता पहा बद्री मेघालय पाहिले. तेथून पाहिले हरिद्वार अयोध्या द्वारका पंढरपूर औरंगाबाद वेणुगोपूर पाहुणे येथे आवरणे. तेव्हापासून अक्कलकोटात आहो पहा येत राहत दत्ता अवधूत स्वामी समर्थ ऐसे म्हणते मज लागे. ऐकोणी ऐसे वृत्तांत जय जयकार करीत भक्त म्हणते दत्त साक्षात येऊन येथे राहिला. गाणगापुरातील भक्त अक्कलकोटी दर्शन येत तयासे म्हणते स्वामी समर्थ नृसिंह सरस्वती मी असे. मग श्रीपाद श्रीवल्लभ होतो कुरवपुरी राहत नृसिंह सरस्वती रूपात गाणगापुरात मी होतो. कर्दळी वनात मीच गेलो तेथून पुन्हा परतलो सांप्रत येथे राहिलो जगद्धार कारणे. ऐसे ऐकून वचन भक्त भावते समाधान म्हणते गुरुदयाळ पूर्ण पुन्हा प्रहा प्रगटलो. गाणगापुरात काही भक्त होते अनुष्ठान करत तयाशी स्वप्ने श्री दत्त सांगती पहा काय ते. अक्कलकोटी सांप्रत समर्थ रूपे मी राहत जाऊन सेवा करत श्री स्वामी समर्थांचे. आईसे आदेश होत सेवकांचे गाणगापुरात गाणगापुरावणी नित्य लोक येऊ लागले. गिरनार पर्वत एक भक्त दत्त दर्शनार्थ तप करीत त्याशी दृष्टांत होत श्रोते तुम्ही अवधारा.
दत्त दयाचे सांगत जावे अक्कलकोटाचा स्वामी समर्थ रूपात सांगत आहे मी येत तेथे. ऐसे होते दृष्टांत तपस्वी आणि योग्याप्रत अक्कलकोटी महिमा वाढत श्री स्वामी समर्थांचा. दूर दुरुणी तडी तापसी येथे स्वामी दर्शनार्थी पूर्ण ब्रह्मदत्तात्रयांसी पावणी तृप्त होती ते. ठाकूरदास गाणगापुरात श्री दत्तांची सेवा करीत त्याचे दृष्टांत होत अक्कलकोटी आहे मी म्हणून अक्कलकोटी येत स्वामी दर्शन करण्यास जात परी म्हणा माझी म्हणत पाहू सामर्थ्य स्वामींचे. दत्त पादुका गाणगापुरी तया वहावया त्यावरी कस्तुरी ती घेऊन बरोबरी अक्कलकोटी पोहोचले. करी समर्थांचे वंदन हमारी कस्तुरी लाव म्हणून केले स्वामींची आज्ञापन भक्त विस्मित होते असे. हेची दत्तात्रय समर्थ कोण त्याचे पटत तात्काळ कस्तुरी अर्पित श्री स्वामींची देदवा. ऐसे स्वामी समर्थ लीला करीत अनंत नित्य नूतन महिमा होतो अक्कलकोटी माझारी. गोविंदराव गाणगापुरात होते पादुका सेवा करीत त्याचे दृष्टांत होतो श्रोते पहा काय तो गाणगापूर गर्भ मंदिरात ते तेथे निर्गुण पादुका असत श्री स्वामी समर्थ कैसरी तेथे पाहिजे. स्वामी समर्थ म्हणत हे माझीची स्थान असत तरी सदेहाने सांप्रत अक्कलकोटी आहे मी पाहुणे ऐसा दृष्टांत गोविंदराव अक्कलकोटे येत श्री स्वामी निवेदित दृष्टांत झाली तेथवरी. तव म्हणते स्वामी समर्थ पूजा उभी गाणगापुरात तैसेची गिरनार पर्वतात होतो आम्ही जाणपा. मावरगड आदू पर्वत मेरू पठार हेम पर्वत औदुंबर नृष्य वाढीत होतो पूर्वी अवधारा. तैसेची कर्दळी वनात श्री शैल सुब्रमण्यम स्थानात आणि नीलगिरी पर्वतात पूर्वी राहिलो होतो मी. ऐसे सांगती समर्थ विस्मित होती भक्त म्हणती श्रीपाद श्री वल्लभ पुन्हा ऐसे प्रकटले. अजानुबाहू भव्य शरीर टोपी शोभे मुकुटाकार अवधूत दत्त दिगंबर लोकोद्धारा प्रकटले. योगी तपस्वी संन्यासी दुरुणी येती दर्शनासी ब्रह्मप्राप्ती दयासी स्वामी कृपे होत असे. सीताराम नामे भक्त योगी योग साधना करीत परी समाधी न लागत येती दर्शना कारणे. स्वामी कृपा दृष्टी करीत योग्याची समाधी लागत आठ तासापर्यंत समाधी द्यासी लागत असे. ऐसी महिमा आगाध वर्णिता कधी वेद स्वामी समर्थ श्री दत्त अक्कलकोटी राहिले. म्हणून या ग्रंथगिरी श्री गुरुचरित्र विचारी स्वामी समर्थ अवतारी अक्कलकोटी राहिले. या ग्रंथ नव्हे अमृत श्री स्वामींची वाङ्मय मूर्त पठण दर्शन साक्षात श्री स्वामींची होत असे. श्री गणेशाय नमः. श्री दत्त परब्रह्माय स्वाहा. रावण अक्कलकोटात असंख्य सिद्ध निर्मित ऐसा महिमा अद्भुत श्री स्वामी समर्थांचा. असता स्वामी मोगलायत एक मुलासी योग देत आणि शिर्डीचा वाटेत योग साधना करावया. त्याची श्री साई समर्थ म्हणून भाव होती प्रसिद्ध श्री गुरु स्वामी समर्थ ऐसा महिमा दयांचा. श्री स्वामी समर्थ प्रज्ञा पूर्वी राहू लागत शिष्य आनंदनाथ म्हणून होते तेथवरी. तयाशी म्हणते समर्थ शिर्डीशी जाऊन पहा म्हणत गुप्त गुणा सांगत योग मार्गीच्या दया लागी. शिर्डीशी जाते आनंदनाथ प्रेमी साई त्याशी भेटत आपले आसन बैसवित करीती गोष्टी त्यासवे. समर्थांचे सारे रूप साईंचे आनंदनाथ देत आणि ग्रामस्थांचे सांगत श्रोते तुम्ही अवधारा. श्री साईबाबा योगी पुरुष देवाचे लेकरू असत वसती तुमच्या गावात भाग्य उदले तुमचे हो. हा प्रकर तेजती जगदांतर तुम्ही सेवे सत्पर ऐसे सांगते लोकांना. ऐसे ग्रामस्थ सांगून आनंदनाद करते प्रयाण ते साई बाबा भगवान आता झाले जगताचे. ऐसे महासमर्थ असते पहा स्वामी समर्थ त्यांच्या लीला अद्भुत कोणी कैशा वर्णाव्या जगोद्धारा कारण केले सिद्ध निर्माण ऐसे आगाध महिमान असे स्वामी समर्थांचे. शेगावीचे गजानन येती समर्थांची शरण योग शिकावा म्हणून प्रार्थना करती समर्थांची. समर्थ म्हणती धनुव्रत येते करती खोपासत तो जाई देव मामलेदारा प्रत शिकविल सारे तुझला तो. ऐसी दया सांगती काही योगप्रिय दाबी आणि पाठवून देती सखाण्याशी देतवा. देव मामलेदार महासिद्ध गजानन आले देत राहून त्यांच्या सहवासात शिकले योग साधना ते. तीन मास राहून देत मग आले अक्कलकोटात वंदोनी श्री स्वामी समर्थ सेवा करीत राहिले ते. स्वामी गजाननाशी म्हणत जाऊन राही शेगावात नाव नाही गाव नसत अवधूत होऊन राही तो. ते गजानन महाराज शेगावात आज झाले प्रसिद्ध स्वामी समर्थ लोकोद्धारार्थ ऐसे निर्मित सिद्ध ते. ऐसे स्वामी समर्थ प्रज्ञापुरी होते राहत अनेक सिद्ध निर्मित जगोद्धारा कारणे. श्रीकृष्ण सरस्वती सिद्ध कोल्हापुरी असे प्रसिद्ध गुरु त्यांचे स्वामी समर्थ ऐका नवल दिगता. ते राहिले कोल्हापुरात पुरी अंतरे तळमळत ऐसा होईल मोक्ष प्राप्त साफल्य होईल जन्माचे. मंगळ जोडीचा खंडोबा दैवत ते त्यांचे कुलदैवत त्यांचे यात्रेसी जात उपाशी राहते देते ते खंडोबा होणी प्रसन्न त्याचे देवनी वरदान म्हणे दत्तात्रय भगवान प्रज्ञापुरी पाहित होते अशी जाई शरण ते करतील दया पूर्ण श्री अवधूत निरंजन होऊन या राशी तो असो श्रीकृष्ण सरस्वती अक्कलकोटी येऊन राहते स्वामी कृपा करते सिद्धावस्था पावले ते. ऐसे स्वामी समर्थ राहते लीला करीत जगोद्धारत श्री दत्त प्रज्ञापुरी राहिला. सय्यद नामे भक्त येई स्वामी दर्शनार्थ अक्कलकोटी येऊन पुसत. अक्कलकोट में स्वामी काय क्रोधे स्वामी म्हणत अक्कलकोट में स्वामी असत वहा क्या देखत ऐसे म्हणते तयाला. ऐसे म्हणते अकस्मात समाधी असे लागत आठ तास समाधी बुडवनिया राहे तो मैदर्भीचा जमादार आली गाणभक्त दौर मेटवले त्याचे ईश्वर सिद्ध केले दयांना अनेक देवांना सिद्ध केले अनेक हिंदूंना सिद्ध केले भारत ख्रिश्चन आले शरण स्वामी समर्थांना सिद्ध निर्मिले निर्मिले अनेक असंख्य निर्मिले साधक अनेक केले मुक्त कृपा प्रसाद करून यावे कुर्ल्याचे आनंदनाथ मुंबईचे स्वामी सुद्ध पुण्याचे जंगलीनाथ ऐसे शिष्य समर्थांचे काळ गोवा नामे पुण्यात एक होते सिद्ध राहत विड्यासारखे वागत मागवी दगड लोकांना काही समर्थ भक्त जाती त्यांच्या दर्शनार्थ त्यासी बसवणी समीपत सांगते गोष्टी समर्थांच्या म्हणते श्री स्वामी समर्थ ते दत्तप्रभू साक्षात मी त्यांचा सेवक असत ऐसे म्हणते भक्तांना. त्यांनी मला केले सिद्ध आणि पाठवले पुण्यात लोक उपद्रव करीत टाळण्याप्रत वेडा होऊन राहिलो. शंकर महाराज प्रसिद्ध समाधी असे पुण्यात तेही समर्थांचे शिष्य कथा त्यांची अवधारा. शिकारी जाती अरण्यात एका पाडसा पाहत गोळ्या त्यावरी झाडत परिते पळून जात असे. त्यासी शोधित शोधित थोडे आणखी पुढे जात एका शेळीवरी दिसत स्वामी समर्थ बसलेले मांडीवर एका पाडसा असत पाहुणे शंकरा क्रोध येत म्हणे शिकारी मज प्रत द्यावी म्हणून सांगत असे. त्यासी म्हणते समर्थ का मारिसी जीवाप्रत जरी तू नाही निर्मित का मारिसी तयांना. शंकराचे क्रोध येत जाडी गोळ्या बहुत परी त्या पार जात काही न होई समर्थांना. पाहुणे हा चमत्कार मनात व्याला शंकर हे धन होय ईश्वर.
माझी करी साष्टांग नमस्कार म्हणे मी आपुला चाकर, आपण साक्षात ईश्वर क्षमा करावे मज लागे. हेच शंकर महाराज म्हणून होती पुढे प्रसिद्ध. एकशे चाळीस वय असत समाधी घेती घेती तेव्हा ते ऐसे दत्त दिगंबर लीला विग्रही अवतार त्यांच्या लीला समग्र कोणी कैशा वर्णाव्या. वामन बुवा दत्त भक्त होते पुण्या माझी राहत, अंतरी सदा तळमळत सद्गुरु भेटी कारणे. ऐसे सदा तळमळत एक तेजस्वी बीज एक म्हणे अक्कलकोटात दत्त तेथे राहिला. ऐसे ब्राह्मण म्हणता आणि तेथेच होईल वृद्ध वामन बुवा चकित होणी पाहत तसे परी विश्वास न होत कारण असे पंडित बुद्धिवादी बहुत विश्वास मनाचा होईना. शेवटी करुणी मनबळ म्हणे पाहू एक वेळ ब्राह्मणांच्या गुरुचे मेळ जाऊन एकदा पाहावे. ऐसा विश्वास करून अक्कलकोटी येऊन घेई समर्थ दर्शन वामन पंडित देवा. कार्य चेष्टा केली जा आमच्या ब्राह्मणावरील विश्वास. ऐसे म्हणून वामनास समजाविली स्वामींनी. वामन बुवा नमस्कार करीत म्हणे मी अज्ञानी असत आजकाल समाजात दत्त कोठे दिसेना. कोण सत्य काय असत्य हे काही कळून येत गावोगाव आणि सत्य दीक्षा देण्या बैसले. म्हणून थोडी दंडा केली परिती अंगाचे आले आपण दत्तात्रय माऊली जमा करावे म्हणत असे म्हणजे दीक्षा द्या म्हणत स्वामी म्हणत त्याव्रत राही सेवा करते ब्रह्मनिष्ठ होई सुलदू. समर्थांची सेवा करीत वामन काही दिवस राहत तेथून मग गाणगापुरात जाई सेवा करावया. गाणगापुरी जाऊन केले गुरुचरित्र पारायण सप्ताह केला पूर्ण दृष्टांत होई दया लागे. दत्तात्रय भगवान रात्री स्वप्नी येऊन सांगती वामना लागून स्वर्ग तुम्ही अवतारा. स्वप्नी सांगत श्री दत्त मीच आहे अक्कलकोटात स्वामी समर्थ रूपात भक्तोद्धारा आलो मी. ऐसा दृष्टांत होत वामन अक्कलकोटासी येत म्हणे श्री स्वामी समर्थ साक्षात दत्त असते हो. ऐसे लोका सांगत राहती सेवा करीत ब्रह्मनिष्ठ वामन बुवा होत समर्थ कृपे करुणी. ऐसा महिमा आपण तो लीलेचा सागर त्यातील काही लहर इथे आपण पाहत असो. सरस्वती सोनार.